मित्र हो, नमस्कार. आज 9 ऑगस्ट क्रांती दिन. क्रांती दिनाचं औचित्य साधून देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या थोर स्वातंत्र्य सैनिक, हुतात्मा, क्रांतिकारकांनी योगदान दिलं, त्यांच्या प्रती आज सद्भावना व्यक्त करण्याचा दिवस. 9 ऑगस्ट रोजी महात्मा गांधींनी भारत छोडो आंदोलन सुरू केलं आणि इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध जनतेनं बंड पुकारलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी पहिलं पाऊल टाकलं. अशा देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या थोर स्वातंत्र्य सैनिक हुतात्म्यांच्या स्मृती ज्या ठिकाणी आपल्याला वृक्षांच्या माध्यमातून पाहायला मिळतात, असं क्रांती स्मृतिवन बलवडी या ठिकाणी सध्या मी भेट दिलेली आहे.
Resuming ride.
अशा या थोर स्वातंत्र्य सैनिक, हुतात्म्या, क्रांतिकारकांना 9 ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्तानं क्रांतिकारी सलाम, क्रांतिकारी वंदन.